नाही, या संदर्भात आत्ता तरी आमची चर्चा अजून चालू आहे सगळ्यांशी की बाबा आम्हाला मदत करा, आम्हाला पक्ष घेऊन नुसता हे नाही तर सावंतवाडी शहराचा विकासमक विसा विकासात्मक विचार करता की आजपर्यंत सावंतवाडी शहराचा विकास कुठेतरी खुंटला आहे. सावंतवाडी शहराचा आज बघितला तर पाणी टंचाईचे विषय असू दे, स्वच्छता असू दे, रोजगार असू दे, व्यापारी वर्गाच्या अडचणी असतील, या सर्व गोष्टींचा विचार करता आज सर्वात महत्त्वाचा की कोणाचा प्रवेश होतो हे महत्त्वाचं नाही, तर सावंतवाडी शहराच्या विकासासाठी आपण काय योगदान देऊ शकतो आणि विकासासाठी योगदान देणारी व्यक्ती कोण, ह्या सर्व महत्त्वाचं आहे. इतर पक्ष आज प्रवेशाच्या रांगा लावत आहेत, आम्हाला गरज नाही. आमच्याकडे सक्षम कार्यकर्ते, प्रामाणिक निष्ठावंत शिवसैनिक आहेत, महाविकास आघाडीचे सर्व साथीदार असतील. त्याच्यामुळे आम्हाला एक गोष्ट आहे, आम्हाला ती व्यक्ती हवी जी व्यक्ती आज ह्या सावंतवाडी शहराला जी सावंतवाडीकरांना अपेक्षित असलेला विकास करून दाखवेल आणि ती माझ्या.